Good morning all of you. आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सरचे स्वागत करतो. आज आपण नवीन अपडेट पाहणार आहोत. नगर परिषद नगरपंचायत भरती दोन हजार पंचवीस यामध्ये गट क आणि गट ड पदाकरिता लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याची काय अपडेट आलेली आहे, एकूण जागा तीन हजार असणार आहेत, याविषयी आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओला लाईक प्लस सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या नगर परिषद नगरपंचायत मध्ये जागा निघतात, एएनएम जेएनएम पदाकरिता, स्वच्छता निरीक्षक याकरिता बॅच स्टार्ट झालेली आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच तुम्हाला उपलब्ध असणार आहे तीन हजार रुपयामध्ये, six month validity. Batch join करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. जे अपडेट आहे आलेली आहे त्याविषयी आपण माहिती बघूया. यामध्ये राज्यात नगर परिषद नगरपंचायतीच्या तीन हजारावरती जागा रिक्त आहेत. यामध्ये गट क सर्वाधिक रिक्त जागा विदर्भातील आहेत, नऊशे सत्तावीस पदे रिक्त आहेत. यामध्ये बघा गट क च्या दोन हजार एकशे एकावन्न, त्यानंतर गट ड नऊशे सत्त्याण्णव सत्याऐंशी असे एकूण तीन हजार एकशे अडतीस पदे भरली जाणार आहेत, जे मंजुरी मिळालेली आहे. यामध्ये राज्य स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने पण निवेदन दिलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग आघाडीवरती आहे. यामध्ये बघा राज्यातील अकरा जिल्ह्यांचा समावेश विदर्भामध्ये होतो. अमरावती नागपूर विभागातील अकरा जिल्ह्यात नऊशे सत्तावीस रिक्त पदांचा समावेश असून सर्वाधिक रिक्त पदे यवतमाळमधील आणि नागपूरमधील, यवतमाळमध्ये एकशे एकोणपन्नास आणि नागपूरमधील एकशे एकोणतीस जागा रिक्त आहेत. त्या खालोखाल बुलढाणा जिल्ह्यात एकशे चौदा जागा रिक्त आहेत. त्यानंतर बघा राज्यातील नगरपालिका नगरपंचायतीच्या माध्यमातून शहरी आणि ग्रामीण भागाचा कारभार चालतो. मात्र नगरपालिका आणि नगरपंचायती मिळून तीन हजार वर पदे रिक्त आहेत. अशा शहरी ग्रामीण भागांच्या विकासाचा गाडा कसा चालवायचा असा मोठा प्रश्न अधिकाऱ्यांपुढे उभा टाकलेला आहे. या प्राधिकरणा सर्वाधिक रिक्त पदे हे गट ड आणि गट ड चे आहे, सरळ सेवेचे आहे, ठीक आहे, नमूद केलेले त्यांनी. यामध्ये बघा आता साधारणतः दहा हजार ते पंच्याहत्तर हजार लोकसंख्या असलेल्या भागासाठी नगर परिषद अस्तित्वात असते. त्यातही नगर परिषदेचे अ ब क असे तीन प्रकारे वर्गीकरण करण्यात येते. शिवाय जो भाग पूर्णपणे ग्रामीण नाही आणि पूर्णपणे शहरी नाही अशा भागाकरिता नगरपंचायती अस्तित्वात आल्या असतात. नागरिकांशी संबंधित कामे या यंत्रणेकडून पार पाडली जातात. मनुष्यबळ अपुरे असल्याने या कामे अं, घेऊन येणाऱ्या नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. त्याचवेळी इतर नियमित कर्मचाऱ्यांनाही कामाचा ताणही वाढत आहे. याकरिता नोकरीचे प्रतीक्षेत तसेच सुशिक्षित तरुण नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत असताना गेल्या अनेक वर्षापासून आस्थापनावरील रिक्त जागांचे प्रमाण सामान्यतः दररोज वाढतच आहे. याकरिता जे सांगितलेले आहे आपण तीन हजार पदापर्यंत राज्यात सुशिक्षित बेरोजगारांची संख्या मोठी आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नगर परिषद आणि नगर पंचायत मध्ये रिक्त जागा असताना दोन वर्ष झालेले आहेत, जागा भरलेल्या नाही. या पदांना मंजुरी मिळालेली आहे सामान्य प्रशासन विभागाकडून. तर लवकरात लवकर यामधील जे पद आहेत याची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. कर निर्धारक असेल, स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक, G N M, A N M सर्व पदांचा यामध्ये समावेश असणार आहे. ही आजची अपडेट होती. त्यासोबतच स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर पदा करिता तुमचा जर कोर्स कंप्लीट झाला असेल किंवा तुम्ही कोर्सला ऍडमिशन घेतला असेल नुकतंच, त्याच्याकरिता पण नवीन बॅच सुरू झालेली आहे. सर्व विषयासहित, तांत्रिक विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर जे आहेत तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तीन हजार रुपयामध्ये सहा महिने तुम्हाला व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच अकॅडमीमध्ये अंगणवाडी फास्टॅग रिव्हिजन बॅच, महिला बाल विकास विभाग पर्यवेक्षक अधिकारी असेल, संरक्षण अधिकारी याकरिता पण फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला वन मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, आता एक ते दीड महिन्यामध्ये तुमची परीक्षा होऊ घातलेली आहे. टीसीएस कंपनी मार्फत ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. त्याकरिता आपल्याला फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच मध्ये एक सर्व विषयाचं रिव्हिजन करिता नक्कीच फायदा होणार आहे. किमान तुम्हाला वन फिफ्टी जर स्कोर स्कोर येत असेल तुमचा तर त्यामध्ये दहा मार्काची भर पडणार आहे. याकरिता तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. चॅनलला आपण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.